मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक निसर्गरम्य परिसरात एक क्लिअर टायटल ॲग्रिकल्चर प्रॉप प्लॉट. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan real estate group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. कोकणामध्ये निसर्गरम्य परिसरात घर बांधण्यासाठी किंवा शेतीसाठी किंवा लागवडीसाठी, प्लांटेशनसाठी जर तुम्ही जागा पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटची पूर्ण माहिती आणि किंमत समजून घेण्यासाठी व्हिडिओ पुढे न ढकलता शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून या प्लॉटची पूर्ण माहिती आणि किंमत तुम्हाला सहजरित्या मिळू शकते. हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतजमीन किंवा तुमच्या नावावर शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे सत्याऐंशी गुंठे, म्हणजेच दोन एकर सात गुंठे. पूर्णपणे clear title, single owner, single सातबारा, निर्वेधा आणि निमजोखमी अशी प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीवर कोणत्याही प्रकारचे कर्ज किंवा बोजा नाही. तसेच या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहिरीची सोय करावी लागेल. आजूबाजूच्या ज्या विहिरी आहेत त्यांना अगदी वीस फुटावर पाणी उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला इथे सहजरित्या पाणी मिळू शकते. हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून बहुतांशी मातीचा प्लॉट आहे. हा प्लॉट वस्तीपासून अगदी जवळ असल्यामुळे तुम्ही तुमचे छान असे कोकणी घर बांधून, फार्म हाऊस बांधून राहू शकता. जी प्लस वन घर बांधले असता तुम्हाला उत्तम प्रकारे खाडीचा व्ह्यू मिळू शकतो. या प्लॉटपासून अगदी दोन प्लॉट सोडून इथे खाडी आहे. तसा निसर्गरम्य परिसर आहे. तसेच आजूबाजूला निसर्गरम्य असे डोंगर आहेत, त्यामुळे व्हॅली व्ह्यू तुम्हाला उत्तम प्रकारे मिळू शकतो. हा प्लॉट मातीचा आहे, त्यामुळे इथे तुम्ही आंबा, काजू, नारळ, सुपारी अशी वेगवेगळी लागवड करू शकता. खाडीजवळ असल्यामुळे इथे आंबा आणि नारळ उत्तम प्रकारे लागवड होऊ शकते. या प्लॉटमध्ये येण्यासाठी मालकाने जो रस्ता केला आहे तो अगदी पूर्णपणे रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे. डांबरी रस्त्यापासून या प्लॉटमध्ये येण्यासाठी जे दीडशे मीटरचे अंतर आहे त्यामधील जे भूमिधारक आहेत त्यांच्याकडून मालकाने रजिस्टर्ड डॉक्युमेंट करून रस्ता पूर्णपणे क्लिअर टायटल केला आहे. त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला या प्लॉटमध्ये गाडी आणण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. कोकणामध्ये रस्त्याचा फार मोठा प्रॉब्लेम असतो, परंतु इथे तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे अठरा लाख रुपये. तसेच हा प्लॉट शृंगारतळी मार्केटपासून फक्त आठ किलोमीटर अंतरावर आहे.
गुहागरचा बीच या प्लॉटपासून अठरा किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन चिपळूण अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यापासून हा प्लॉट अडीचशे तर मुंबई तीनशे किलोमीटर अंतरावर आहे. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. या प्लॉटला हा जो ओढा वाहतोय तो पावसाळी ओढा असून अगदी फेब्रुवारीपर्यंत पाणी याला उपलब्ध असते. या प्लॉटविषयी जे इंटरेस्टेड आहेत त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये इंटरेस्टेड अशी कमेंट करावी. धन्यवाद.